राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या गोंदियातील कार्यालयात माजी आमदार राजू पटेल आणि कार्यकर्ते यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तर यावेळी केकवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांचा फोटो पाहायला मिळाल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यात असलेली जवळीकता कार्यकर्त्यांकरता चर्चेचा विषय बनला होता.
आज जे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजीचे विकासाची गती आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं एक देशाचं नाव गौरवान्वित केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर आमची महायुती झाल्यामुळे त्यांच्या आणि प्रफुल्लभाईचं प्रेम, त्यांच्या आणि प्रफुल्लभाईचे जे जवळीक आहे ते तुम्ही गोंदिया एअरपोर्टवर पाहिली आहे आणि एक खुशीमध्ये ते पण आमच्यामध्ये सामील व्हावं म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर त्यांचा फोटो घातलेला आहे.
तर खासदार प्रफुल्ल पटेल यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्याने गोंदियातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज त्यांच्या कार्यालयासमोर केक कापून वाढदिवस साजरा तर केलाच, तर दुसरीकडे फटाके फोडून आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
आज भंडारा गोंदिया जिल्ह्याचे सर्व कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे. त्यांच्या वाढदिवस निमित्त हे जोरदार उल्हासचा कार्यक्रम सुरू आहे. सकाळी गोशालामध्ये फार मोठा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर गोविंदपूर स्कूलमध्ये आम्ही एक चांगला आरोग्य निदान शिबिर आणि जे आमचे तिथे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी आम्ही एक भेट करून जल्लोष केला. याच्यानंतर संध्याकाळपर्यंत आमचे कार्यक्रम आहे आणि जन्मदिनबरोबर हे वाढदिवसबरोबर आमच्यासाठी दुसरी जे एक जल्लोषची गोष्ट हे आहे, एक म्हणजे घोषणा हे आहे की माननीय खासदार प्रफुल्ल पटेल हे बिनविरोध राज्यसभेवर पुन्हा वर्ष दोन हजार तीसपर्यंत निवडून आले. हे पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदिया भंडारा जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे.